काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किसन संपत गायकवाड. मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स चा एक माजी सीमा प्रहरी आहे आणि मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये 24 वर्ष 6 महिने 26 दिवस सेवा करून सेवानिवृत्ती आहे आणि 2020पासून मेस्को कंपनीतर्फे काम करत आहे. माझ्यावर जे आरोप लावले आहेत ते खोटे आणि बिनबुडाचे आहेत. याची कोणतीही शहानिशा विषायिका कंपनीने न करता जो एकतर्फी आणि खोटा अहवाल मेस्कोकडे सादर केल्याने मेस्कोनी मला कामावरून काढून टाकलेला आहे आणि जोपर्यंत माझं पद आणि माझी नोकरी मला मिळत नाही, तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर कायम राहीन. जय हिंद.
मी All India BSF Ex Serviceman Association Akola जिल्हा चेअरमॅन राजेश कोहली. माझे हेड कॉन्स्टेबल किसन गायकवाड हे 24 वर्ष बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये नोकरी करून ते इथे आल्यानंतर, मायदेशी आल्यानंतर मेस्को या कंपनीमध्ये 2 वर्षापासून नोकरी करत होते आणि दुर्गम अशा काश्मीर, राजस्थान आणि बॉर्डरमध्ये राहिलेल्या दलदलीसारख्या ठिकाणी जे का डिसिप्लिन फोर्समध्ये जो शिपाई नोकरी करतो त्याला आपली जिम्मेवारी फार चांगल्या तऱ्हेने माहिती असतो आणि तो आपल्या डिसिप्लिनला कायम ठेवूनच, आपली गरिमा कायम ठेवूनच ड्युटी करत असतो. अशा या शिपाई मेस्कोसारख्या कंपनीमध्ये जर सुपरवायझर ड्युटी करत असेल तर त्याला आपली ड्युटी काय असतो, कारण हे बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये, डिसिप्लिन फौजमध्ये त्यांनी शिकलेली असते आणि अशा फौजमध्ये आल्यानंतर जर त्याच्यावर अशा प्रकारचे आरोप लागतात, हे त्यांच्यावर नसून हे आमच्या वर्दीवर आहेत, तर या वर्दीचा अपमान आहे आणि या वर्दीवर लागलेला आरोप हा निपक्षपणे त्याची जाच करून आमच्या वर्दीला मोकळं करावं किंवा या वर्दीवर कुठल्याही प्रकारचा डाग लागू नये अशी मी संघटनेतर्फे विनंती करतो व त्यांना निपक्षपणे न्याय देण्यात यावं अशी मी जाहीर.